आणि ज्या खेळाडूने व्यावसायिक गटातील क्रिकेट गाजवलंय, आपल्या तालुक्यातील आपल्या जिल्ह्यातील खेळाडूंना अगदी सतीश इलेव्हन या संघामध्ये खेळण्याची संधी निर्माण करून दिली. एक असे खेळाडू दुसऱ्या बाजूला सज्ज होत असताना गोलंदाज सामन्याला होते सुरुवात. पहिला चेंडू पहिला चेंडू सतीश देटे यांच्या स्लॉट मध्ये होता आणि चेंडू जाईल मिड विकेटला, आउट ऑफ the plot. सहा धावा, बॉस चषक षटकार. पहिल्या चेंडूवर भव्य स्वागत केलंय गोलंदाज सौरभ यांचा. हा पहा रिप्ले तुमच्या समोर शफल झाले आणि ज्या प्रकारे बॉटम हँडचा चांगला वापर केला आणि या पावसाळी क्रिकेटमध्ये असे फटके तुम्हाला वारंवार पाहायला मिळतील. रबर बॉल फक्त टायमिंग करणं आवश्यक आणि ते मात्र अप्रतिम केलंय. दुसरा चेंडू ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, चांगला टप्पा, इथे मात्र गोलंदाज सौरभ यांचा कॉलिंग चुकलाय आणि इथे मात्र अपील तर केले आणि ज्या वेळेला बॅटला चेंडू ब्रश झाला त्यानंतर मात्र पहा
पायावरती आदळला नो.
चेंडू पायाला लागल्यानंतर एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षकाने झेल टिपलाय. पंचांकडे आशाळभूत नजरेने पाहत असताना ते देखील थोडेसे चकित झालेत
अरे अंपायरने दिलं ना आउट भाऊ.
आणि बॅटला लागल्यानंतर अगदी चेंडू पायावर आदळला म्हणजे इथे फुटबॉलचं स्किल देखील पाहायला मिळते. पंचाचा निर्णय अंतिम राहील, लक्षात घ्या. यष्टांच्या मागे राजू कंग.
बाळा दोन मिनिटं.
एस आता तपासलं जात आहे.
नाही ग्राउंड झालाय, पूर्ण पिक्चर क्लिअर आहे. थांब, परत बघ, परत बघ इकडे.
एस फलंदाज बाद. फुटबॉलचं स्किल कदाचित राजू कंग फुटबॉल देखील तेवढ्या चांगल्या प्रकारे खेळत असावेत आणि या ज्या वेळेला चेंडू पायाला लागल्यानंतर मी कव्हरच्या क्षेत्ररक्षकाचं कौतुक करेन ना ना कारण त्यांनी ज्या प्रकारे चेंडू वेगाने त्याच तत्परतेने जाऊन पकडला, कारण धाव वाचेल हे महत्वाचं नव्हतं, परंतु ज्या वेळेला त्यांनी चेंडू पकडल्यानंतर मात्र विकेटचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला धक्का टीम कुसखुर्द श्री क्षेत्र नित्रळ या टीमला आघाडीची जोडी फोडण्यामध्ये यश प्राप्त झालं. चांगली गोलंदाजी, पहिल्या चेंडूवर षटकार आल्यानंतर मात्र कमबॅक करत असताना गोलंदाज सौरभ आणि ही जमेची बाब टीम येवती कुसूर.
Shubham Sonawane in at number three, क्रमांक तीन वर दाखल झालेत. पहिला चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला लागलाय, धाव प्राप्त होणार नाहीये. पहिल्या चेंडूवर षटकार आला, त्यानंतर मात्र चांगले दोन चेंडू सौरभ यांचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन चेंडू अखेर टीमची धावसंख्या सहा. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, हा देखील चेंडू चांगल्या टप्प्यावर, बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाहीये. एक धाव तर प्राप्त केली जाते, एक सिंगल धाव बाईस स्वरूपात प्राप्त होईल शुभम सोनावणे आणि टीमला. टीमची धावसंख्या सात. चार चेंडू अखेर सात धावा धाव फलकावर. फुललेंचा चेंडू बिगिट, मिस टाइम स्ट्रोक, फटका फसलाय, चेंडू हवेमध्ये आहे. तीन क्षेत्ररक्षकांनी प्रयत्न केला, एकही पोहोचू शकला नाहीये. हे पावसाळी क्रिकेट आहे. या शेवटच्या चेंडूवर आल्या दोन धावा, दोन धावा नितीन वांगडे यांच्या खात्यामध्ये. टीमची धावसंख्या एक गडी बाद नऊ. पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या चेंडूवर आला षटकार, त्यानंतर सतीश देटे बाद झाले, त्यानंतर एक निर्धाव, त्यानंतर एक बाईस आणि शेवटच्या चेंडूवर दोन धावा नितीन वांगडे यांच्याकडे बाट बदलून आल्या. शुभम सोनवणे या नितीन वांगडे यांना धावा कराव्या लागतील. या मॅचचा विचार केला तर पाच चेंडूचं एक षटक म्हणजे वीस चेंडूंची लढत असेल आणि जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करावा लागेल, कारण आता ज्या प्रकारे पाऊस पूर्णपणे थांबलाय, खेळपट्टी सुकी आहे आणि या सुक्या खेळपट्टीवर तुम्हाला जास्तीत जास्त धावा करण्यासाठी रणनीती हाकावी लागेल. षटक क्रमांक दोन गोलंदाजी मार्कवर शुभम शेवाळे, एक डावखुरे हाताचे फिरकीपट्टू, पोलाड, कराड तालुक्याचे पोलाड म्हणून या खेळाडूची ओळख आहे. शुभम शेवाळे पहिला चेंडू, पहिला चेंडू कमी गतीने टाकलेला, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चकित झाले शुभम सोनावणे. अशा प्रकारच्या चेंडूवर तुम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत नजर असणे कुठेतरी महत्वाचं आहे आणि कारण ज्या वेळेला चेंडू हातातून टाकला जातो तिथे मात्र गोलंदाजी शैली खूप महत्वाची असते आणि ती मात्र चांगली आहे. दोन्ही शुभम एकामेकांच्या विरोधात.
वेगाने चेंडू हाताळला जातोय. हा मात्र खासियत आहे शुभम शेवाळे यांची. वाईट प्लस वन, दोन धावा टीमच्या टोटलमध्ये जोडल्या जात आहेत. एक धाव मात्र गोशांकी क्षेत्रामध्ये प्राप्त होते. शुभम शेवाळे त्यांच्या समोर आहे शुभम सोनावणे. एका बाजूला विचार केला तर कराडचा पोलार्ड म्हणून या खेळाडूची ओळख आहे. आणि या ज्या ज्या वेळेला डावखुरी हाताचे गोलंदाज गोलंदाजी करतात ना त्यावेळेला एक वेगळी मजा असते, कारण त्यांच्याकडे असलेला तो नैसर्गिक अँगल आणि त्या अँगलने चांगले कट करण्यासाठी ओळख असते. टप्पा चांगला हाताळावा लागेल. अकरा धावा धाव फलकावर. हा देखील कमी कधी टाकला चेंडू, पंच केलाय, चेंडू हवेमध्ये, लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक तैनात होते. झेल सुटला, दोन धावांचा प्रयत्न केला जाईल. झेल देखील सोडला, दोन धावा देखील खर्च केल्या. चांगली फेकी, नुकसान होणार नाहीये. शुभम सोनावणे यांना जीवनदान प्राप्त झाले. आता मात्र या जीवनदानाचा फायदा घ्यावा लागेल. तेरा धावा धाव फलकावर, thirteen runs on board. Shubham Sonawane त्यांच्या साथीला नितीन वांगडे. पहिल्या चेंडूवर षटकार आल्यानंतर अजून एकही मोठा फटका आला नाहीये बॅटिंग करत असताना. फुललेंचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, धावचीची संधी होती राजू कंक यांना, परंतु चेंडू हातामध्ये आला नसलाय. एक धाव मात्र प्राप्त होईल दोन्ही बॅटरला. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये, टीमची धावसंख्या चौदा. चांगली गोलंदाजी अद्याप शुभम शेवाळे. खोदून काढलाय मिड विकेटला, क्षेत्ररक्षक आहेत तैनात. चांगला झेल टिपलाय. Good catch of the quality. दुसरा धक्का टीम कुस खुर्द श्री क्षेत्र नित्रळ या टीमला. नितीन वागडे झेलबाद. मिडल अँड लेग स्टंपवरचा चेंडू पायावर होता, फ्लिक करण्याचा प्रयत्न, उंची जास्त लांबी कमी आणि चांगला झेल मात्र इथे टिपला गेलाय. कॅचेस विन the matches असे झेल ज्या वेळेला तुम्ही पकडता त्यावेळेला धावसंख्येला मात्र इथे ब्रेक लागतो. न्यू बॅटर अमित वांगडे क्रमांक चार वर दाखल झालेत. चौदाला दोन, वन टू गो. पहिला चेंडू अमित वांगडे आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चेंडू शरीरावर आदळतोय. एक धाव मात्र घेण्याचा प्रयत्न अमित वांगडे यांचा, एक धाव प्राप्त होईल. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये पंधरा धावा धाव फलकावर. षटक क्रमांक दुसरा होतोय समाप्त.
बोरगाव
नेक्स्ट मॅच बीसीसी करंजे विपक्ष फक्त बोरगाव.
आपण तयार राहा.
आपण देखील सज्ज राहायचंय.
विजयी संघासोबत आपली मॅच.
यानंतर मात्र विजयी संघासोबत आपला सामना असेल.
पंधरा धावा धाव फलकावर. सतीश देठे बाद झाले आणि कुठेतरी धावांसाठी संघर्ष करत असताना संघ. षटक क्रमांक तीन, संतोष. पहिला चेंडू संतोष यांचा फुल टॉस बीमर आहे आणि बाट डे स्क्वेअर लेगला चार धावांसाठी बॉस चषक चौकार. चार प्लस एक बीमर आलाय पहिल्या चेंडूवर. चेंडूला फ्लाईट देण्याचा प्रयत्न केला म्हणजे पाच धावा येथे प्राप्त होतील आणि फ्रीड देखील असेल. संधी प्राप्त झाली आहे अमित वांगडे यांना, फ्रीडचा फायदा घ्यावा लागेल. वीस धावा धाव फलकावर. चेंडू कदाचित ओला असावा, फ्लाईट टाकण्याचा फ्लाईट देण्याचा प्रयत्न झाला, चेंडू हातातून निसटला. फुलटॉस, चार धावा आल्यात. या फ्रीडच्या चेंडूवर अमित वांगडे संधीचं सोनं करावं लागेल. धावसंख्येला आकार देण्याचा प्रयत्न, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न जरूर झाला. चेंडू पडल्यानंतर अजून बाहेर जातोय. White ball. Santosh डावखुरे हाताचे देखील फिरकी पट्टू आहे. चांगला टप्पा, हा देखील चेंडू चांगला फिरवला. बॅक टू the bowler. फ्रीडच्या चेंडूवर निराश असतील अमित वांगडे. डॉट बॉल, निर्धाव चेंडूचे होते सांगता. हाफ व्हॉलीवर शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न करण्याचा निश्चय केला होता. खोदून काढण्याचा प्रयत्न, फ्लायटेड चेंडू, एक धाव मात्र प्राप्त होईल. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. यशांच्या मागे घोषांकित क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होईल. गोपीदादा सूर्यवंशी साहेब यांच्या कटआउटला चेंडू जाऊन आदळतोय. त्यांचा देखील आभार व्यक्त करणारा. एक सिंगल धाव, बावीसला दोन, दोन पूर्णांक दोन चेंडूंचा खेळ झाला. अंकांची जादू तुमच्या स्क्रीनवरती. बावीसला दोन, दोन पूर्णांक दोन. OM SAI M T C वर जे प्रेक्षक जोडलेत आपलं देखील स्वागत. लोअर फुलटॉस चेंडू आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, टायमिंग जुळला नाहीये. एक धाव मात्र प्राप्त होईल अमित वांगडे यांना. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. तेवीस धावा धाव फलकावर. अमित वांगडे नाबाद सात. शुभम सोनावणे अद्याप त्यांच्या बॅटमधून एकही मोठा फटका आला नाहीये. चौथा चेंडू, अतिरिक्त उसळी प्राप्त होते. फलंदाज पंचांकडे आशाभूत नजरेने पाहत असताना वन पडती ओव्हरचा इशारा केला जातोय. चांगली गोलंदाजी. हा देखील पुढे सरसावून खेळायचा प्रयत्न, बॅटची कडा प्लेड ऑन झाले शुभम सोनावणे. शेवटच्या चेंडूवर विकेटचं पतन. संतोष यांनी ते मात्र एक यश प्राप्त केले. तेवीस धावा धाव फलकावर. तीन षटकांचा खेळ समाप्त. Twenty three runs on board, loss of three wicket.
अजय गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना नवीन फलंदाज विशाल वांगडे. पहिला चेंडू ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक दूरवरती आहे तर स्वतः गोलंदाजी करत असताना गोलंदाज वेगाने चेंडूवर गेले. अजय दोन धावा मात्र रोखू शकणार नाहीयेत. हे पावसाळी क्रिकेटची मजा असते, कारण आउटफील्ड पूर्णपणे चिखलाने माखलेली आहे. चेंडू चिखलामध्ये अडल्यानंतर मात्र त्याचा वेग मंदावतो.
काल शैला बोलवता तुला आवाज दिला.
ऑन साईडला चेंडूला वळवला, डीपला आहे तर आदित्य. दुसऱ्या बाजूला चांगली फेकी आपल्याला पाहायला मिळते. डायरेक्ट हिटचा प्रयत्न राजीव कंक यांचा. टू प्लस वन, तीन धावा. शुभम शेवाळे यांची चांगली फेकी, परंतु इथे मात्र राजीव कंक यांनी मी म्हणेन घाई केली. जे दोन धावा होत्या तिथे मात्र धावचीत करण्याच्या प्रयत्नामध्ये तीन धावा जोडल्या गेल्यात. तीन धावेने टीमची धावसंख्या धाव फलकावर अठ्ठावीस, पस्तीस चाळीस झाल्या तर मॅचला मजा येईल, कारण दुसऱ्या बाजूला कुस खुर्द श्री क्षेत्र नित्रळ त्यांच्याकडे देखील चांगली गोलंदाजी आहे आणि चाळीस कराव्या लागतील, कारण कराड तालुक्याचा डॉन, कराड तालुक्याचा बकासूर दुसऱ्या डावामध्ये त्यांची फलंदाजी आहे, त्यामुळे चाळीस पुरेसे असतील का हा दुसरा भाग, परंतु तिथपर्यंत मजल मारावी लागेल. दोन मोठे फटके आवश्यक आहेत इथून. अमित वांगडे ऑन स्ट्राईक, अठ्ठावीस धावा. बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, एका ती झेल टिपलाय राजीव कंक यांनी, चांगला झेल. आणि या सामन्यामध्ये क्षेत्ररक्षण चांगलं राहिलं येवती कुसूर संघाचं. विकेटचं पतन, अमित वांगडे झेल बाद. सतीश देटे क्रमांक सहा वर दाखल झाले. टीमची धावसंख्या धाव फलकावर स्थिरावते अठ्ठावीस. दोन गाव एक संघ. आजचा दिवसभराचा फॉर्मॅट तब्बल बत्तीस संघ आज खेळतील. चांगला फ्लॅटेड चेंडू, आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, स्ट्राईक इथे हवी आहे परंतु स्ट्राईक रोटेट होईल का हे पाहायचं आहे. चेंडू हातामध्ये आहे त्यामुळे स्ट्राईक रोटेट होणार नाहीये. डॉट बॉल. आणि नियम बदलल्यात आणि या I C C च्या नियम बदलल्यामुळे ग्रामीण क्रिकेटमध्ये देखील हे नियम लागू केलेत. यष्टीरक्षकाचा चेंडू हातामध्ये असेल, चेंडू हातातून निसटला नाही तर तुम्ही स्ट्राईक रोटेट करू शकणार नाहीये. डॉट बॉल, अठ्ठावीस धावा.
चांगला स्क्वेअर कट, परंतु एकच धाव प्राप्त होईल. चेंडू गलीमध्ये मार्गस्थ होईल एका धावेसाठी. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. टीमची धावसंख्या या एका धावेच्या मदतीने पहिल्या डावाखेर एकोणतीस धावा. तीस धावांचं लक्ष असेल विजयासाठी. येवती Kusur thirty runs to win. काल या स्पर्धेचा पहिला दिवस झाला आणि पहिल्या दिवसाचा खेळाचा विचार केला तर आठ तालुके आठ संघ खेळले
थांबा ना इथे, इकडेच थांबा.
आणि मैत्री ग्रुप सावली हा मात्र बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल झालेत. आणि आज कोणता संघ मात्र क्वालिफाय होईल हे देखील पाहिजे.
नाही सगळे इथं. सर हे घ्या.
काल राहुल वांगडे यांनी दिवस गाजवला होता. मैत्री ग्रुप सावलीने अप्रतिम खेळ केला आणि आज मात्र कोणाचा खेळ चांगला राहिले पाहिजे. तीस धावांचं लक्ष विजयासाठी येवती कुसूर. चला क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं टीम कुस खुर्द श्री क्षेत्र नित्रळ. या तीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल हे पाहणं खूप रंजक असेल. ज्या सर्व मान्यवरांनी बॉस चषक दोन हजार पंचवीसला विशेष सहकार्य केलेलं आहे आणि बहुमूल्य सहकार्य आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार, कारण ज्या व्यक्तिमत्वाने पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट, पाटण तालुका क्रिकेट एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्यामध्ये मोलाचा आणि सिंहाचा वाटा शिवा जाधव बॉस यांचा वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा तीन दिवसीय क्रिकेटचा सोहळा आपण पाहतोय. वीस चेंडूमध्ये करायचे आहेत तीस धावा
केला तुझा सायलेंट मी सायलेंट
आणि या तीस धावांचा पाठलाग करण्यासाठी आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल होत असताना राजू कंग ज्यांनी या पाचच्याच आठवड्यामध्ये या कराड रबर बॉल प्रीमियर लीगचा मालिकावीराचा पुरस्कार जिंकला आणि त्यांच्या साथीला don of Karad tennis cricket Sujit Shewale. मॅचला मजा येईल, कारण गोलंदाजीचा विचार केला तर कुसकुर श्री क्षेत्र नित्रळ त्यांच्याकडे चांगले फिरकीपट्टू आहेत. शुभम सोनवणे यांचा षटक देखील खूप महत्वाचा असेल.
चला प्लीज क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं सतीश देटे अँड टीम, विनंती आहे. तीस धावांचा पाठलाग कशा प्रकारे केला जाईल? दोन गाव एक संघ म्हणजे दोन गावातील ज्या वेळेला तुम्ही एक टीम करता, कोणाला गोलंदाजी द्यायची, तुमची बॅटिंग क्रमवारी कशी असेल, आघाडीला कोण जाईल, यष्टीरक्षक कोण राहील, तुमच्या क्षेत्ररक्षणाची रचना कशी असेल, या गोष्टी मॅचच्या आधी ठरवल्या जातात. आणि या ज्यावेळेला तुम्ही अशा प्रकारच्या फॉर्मॅटमध्ये खेळता त्यावेळेला देखील एक वेगळी मजा असते, एक वेगळं चॅलेंज असतं. आज या फॉर्मॅटचा विचार केला तर सुरुवातीला हे रायगड जिल्ह्यामध्ये क्रिकेटला अशा प्रकारची सुरुवात झाली, त्यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रभर दोन गाव एक टीम हा फॉर्मॅट आपण पाहतोय. आणि पहिलं षटक अत्यंत महत्त्वाचं आणि ज्या गोलंदाजीची आपण चर्चा केली शुभम सोनावणे पहिल्या षटकासाठी मात्र सज्ज होत असताना गोलंदाजी मार्कवर राशू कंक ऑन स्ट्राईक. तीसचा करायचा आहे पाठलाग, दुसऱ्या डावाला होते सुरुवात. पहिला चेंडू पहिला चेंडू फुल लेंथचा. पहिल्या डावामध्ये देखील पहिल्या चेंडूवर आला होता षटकार, दुसऱ्या डावाची सुरुवात होते या दिमागदार राजू संभाजी कंक ब्रँडेड स्ट्रोक, सहा धावा षटकार. बॉस चषकाचा हा थरार आपण पाहताय आणि पहिल्या चेंडूवर शुभम सोनावणे यांचं स्वागत करत असताना मात्र एक चांगला फटका, दर्जेदार टायमिंग, अशा प्रकारचे चेंडू कमबॅक करत असताना शुभम सोनावणे बॅकफुटला जाऊन पंच केलाय, स्वीपर कव्हर आहे, चिखलामध्ये चेंडूचा वेग मात्र मंदावला जातो, एक धाव प्राप्त केली जाईल, दुहेरीचा प्रयत्न होत नाहीये, एक सिंगल धाव.
एकमेकांसोबत चांगले राहत नाही.
Sujit Shewale on strike, don of Karad cricket. पहिला चेंडू आडवा बॅटने खेळायचा प्रयत्न, ही खासियत आहे शुभम सोनावणे यांची, कमबॅक केल्या. Misfits Worli super league best bowler of the टुर्नामेंटचा पुरस्कार पटकवणारा नित्रळ गावचा हा फिरकीपट्टू, चांगली फिरकी आहे, विकेट्स घ्यावा लागतील. या दोन विकेट्स जर तुम्ही घेतल्यात तर मॅच मध्ये येऊ शकता. कराड तालुक्याचा केला, एक धाव प्राप्त केल्या, डी प्लस स्क्वेअर लेग आहे तैनात, दुहेरीचा प्रयत्न इथे होत असताना दुसरी धाव धोक्याची ठरू शकते, फेकी चांगली केली आहे परंतु रनिंग बिटवीन the wicket पहा, विलक्षण वेगाने दोन धावा प्राप्त केल्यात, नऊ धावा धाव फलकावर. सुजित शेवाळे ऑन स्ट्राईक, चांगला फ्लायटेड चेंडू शुभम सोनवणे यांचा, परंतु तेवढी चांगली बॅटिंग.
Flick on the risk, बॉडमेंटचा चांगला वापर, चेंडू करतोय हवाई सफर. कराड तालुक्याचा विवेक शेलार, सुजित शेवाळे यांच्या बॅटमधून चेंडू सीमारेषा पार. बॉस चषक, दर्जेदार षटकार. हँडसम बॉय, अगदी सकाळी किरण सर बोलले की या पश्चिम महाराष्ट्राचा हँडसम बॉय आणि या कमी वयामध्ये चर्चेमध्ये असलेलं नाव सुजित शेवाळे, मान फॉर्म येवती. काय क्लास फटका पाहायला मिळाला आणि जेवढा चांगला चेंडू तेवढाच क्वालिटी फटका. पंधरा धावा धावा फलकावर, पंधरा मध्ये आता पंधराची गरज आहे. इथून एखादा विकेट्स आला तर मॅच मध्ये येऊ शकते कुसखुर्द नित्रळ. पण दुसऱ्या बाजूला राजू कंग ऑन स्ट्राईक. सतीश देटे षटक क्रमांक दोन. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन पंच केला एक्स्ट्रा कव्हरला, क्षेत्ररक्षकाचा तोल मात्र ढासळला आणि चेंडू सीमा पार झालाय तर निश्चित, परंतु चार धावा इथे मात्र प्राप्त होतील. झेलची संधी होती आणि या संधीचं सोनं करता आलं नाहीये. एक एक झेल मात्र इथून निसटलाय. हा झेल नसेल हा सामना देखील असेल. राजू कंक यांच्या बॅटमधून चौकार. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. ही खासियत आहे राजू कंक यांची. आधीच्या चेंडूवर झेल सुटला आणि त्याचा उपद्रव, विस्मयकारक फटका राजू कंक यांच्या बॅटमधून चेंडू सीमा पार. बॉस चषक, दर्जेदार षटकार. टीमची धावसंख्या धाव फलकावर पंचवीस. आता पाच धावांची आवश्यकता आहे. आजच्या सकाळच्या सत्रामधील सगळ्यात लांब लचक षटकार. कमी गतीने टाकलेला चेंडू मॅच फिनिश करणारा एम एस डी स्टाईलने मात्र हा सामना संपवलाय. राजू संभाजी कंक रन मशीन आहे ही कराड तालुक्याची. Mister K T R B P L यांच्या बॅटमधून येतं विजयाला गवसणी घालणारा विजयी षटकार. चला या दोन्ही टीम बीसीसी करंजे फक्त बोरगाव, येवती कुसूर नेक्स्ट मॅच असेल. आणि ही खासियत आहे, एका बाजूला डॉन एका बाजूला बकासूर. आणि ही फक्त कराड तालुक्यासाठी या जोडी नाही आहे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र ग्रामीण क्रिकेटमध्ये या जोडीची चर्चा सातत्याने राहिली आहे. चला दोन्ही टीमचे कॅप्टन या टॉससाठी. हार्डलक बॅडलक कुसखुर्द.